एक मराठा, अरे एक मराठा, अरे एक मराठा, अरे एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा,
ये ऐका ऐका. सर्वप्रथम आपण जरांगेवीर दादा पाटील यांचं समाजाच्या समा समाजाच्या वतीनं आपण सगळ्याच्या वतीनं त्यांचं प्रथम आपण अभिनंदन करू. मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासात जरांगे दादा पाटला इतकं कणखर म्हणजे भूमिका घेणारा नेता जर कोणी मी पाहिला असेल तर तो जरांगे दादा पाटील पाहिले. आणि जरांगे दादाचा माझा संबंध हा जवळजवळ पंधरा वीस वर्षापासून आमच्या दोघाचा संबंध आहे. माम भाषे म्हणून आम्हाला ओळखलं जातं. आणि जरांगे दादाला भेटण्यासाठी बापू गेलते, विलास बापू, आणि चिर आमचे शिवराज भुमरेसुद्धा तिथंच होते दोन तीन दिवस. आणि सांगायचं म्हणजे जरांगे पाटील तिथून ह्या भूमिकेतून हटले नाही. याच्या आधी अनेक नेते होऊन गेले, पण तुम्हाला माहिती आहे ते मागं पुढं व्हायचे. पण जरांगे दादा एक कणखर नेता आपल्याला भेटला. जरांगे दादाचा आणि माझा कायम आम्ही शेजारीच आहे, कुठं पाचोड आणि आंतरवाली. आणि काही जरी असेल तर जरांगे दादाचा मला दोन दिवस नाही होते फोन यायला. किती फक्त आता ह्या चार दिवसात फोन नाही. किती मी लावला होता फोन सरपंचाला, कोणाला दोनदा तीनदा, नाही तर मला दोन दिवस लय होते. दोन दिवस झाले का त्यांचा फोन मला येतो, माझा फोन त्यांना असतो. म्हणून मला सांगायचं की सगळ्या जे आपली भूमिका होती, जे हैदराबाद ग्रॅज्युएटमध्ये जे नाव म्हणजे ज्या नोंदी आहे, या नोंदीनुसार आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि मला वाटतं युती सरकारने हा एक चांगला निर्णय घेतला. आणि जे शहीद झालेले आता श्रद्धांजली आपण वाहिली, पण त्यांच्या म्हणजे जे कुटुंबातले कोणी असन त्यांना नोकऱ्या द्यायचं सुद्धा ठरलेलं आहे आणि केसेस सुद्धा मागे घ्यायचं ठरलं. मला वाटतं माझ्या आयुष्यातला आणि मला वाटतं इतिहासातला हा पहिला मोर्चा असन ग्रामीण भागात जाऊन मुंबईला धडकणार. मुंबई बंद करणारा हा पहिला मोर्चा आहे.
अरे एक मराठा.
कोणता?
एक मराठा.
त्यांनी ठीक आहे, उशीर झाला पण आपल्या सगळ्या तरुणांना न्याय मिळाला आणि म्हणून मला सांगायचं आहे, महायुती सरकारने चांगला निर्णय घेतला. देवेंद्र फडणवीस असतील, अ, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असन आणि समितीचे प्रमुख आपले विखे पाटील असतील आणि समितीचे शिंदे साहेब असतील, म्हणजे सगळ्यांनी हा निर्णय घेतला. अनेक वर्षानंतर आपल्याला हा न्याय मिळाला, त्याबद्दल सरकारचे आणि जरांगे दादाचे आणि सर्वच मराठा समाजाचे पदाधिकाऱ्याचे मी सगळ्याचे मनपूर्वक खासदार म्हणून आभारी आहे.
धन्यवाद सर. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा.